काल आपण पाहिले की lingachi kalji कशी घ्यावी आणि आज आपण पाहणार आहोत की lingacha massage kasa karava आणि त्याचे फायदे व तोटे. लैंगिक आरोग्य हा विषय समाजात अनेकदा गैरसमज, संकोच आणि चुकीच्या माहितीत अडकलेला दिसतो. पुरुषांच्या आरोग्याशी संबंधित अनेक प्रश्न असे आहेत की ज्यावर मोकळेपणाने चर्चा होत नाही. त्यातच लिंगाशी संबंधित काळजी, स्वच्छता, रक्तप्रवाह, ताणतणाव आणि आरोग्य याविषयी माहितीचा अभाव असल्यामुळे अनेक पुरुष इंटरनेटवरील अप्रमाणित सल्ल्यांकडे वळतात. अशा परिस्थितीत योग्य, संतुलित आणि वैद्यकीय दृष्टिकोनातून दिलेली माहिती फार महत्त्वाची ठरते. lingacha massage हा देखील त्याच प्रकारचा एक विषय आहे, जो चुकीच्या पद्धतीने मानला गेला तर घातक ठरू शकतो, पण योग्य संदर्भात आरोग्याच्या दृष्टीने समजून घेतला तर तो केवळ माहितीचा भाग राहतो. मानवी शरीरातील प्रत्येक अवयवाप्रमाणेच लिंगालाही रक्तपुरवठा, स्नायूंची लवचिकता आणि मज्जासंस्थेचा समतोल आवश्यक असतो. आधुनिक वैद्यकशास्त्रात असे सांगितले जाते की शरीरातील कोणत्याही भागात योग्य रक्तप्रवाह नसेल तर त्या भागाच्या कार्यक्षमतेवर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे काही वैद्यकीय परिस्थितींमध्ये डॉक्टरांकडून सौम्य मसाज किंवा विशिष्ट व्यायाम सुचवले जातात. मात्र हे सर्व आरोग्याच्या चौकटीत असते आणि कोणत्याही प्रकारच्या अतिरेकाला किंवा चुकीच्या अपेक्षांना येथे स्थान नसते. lingacha massage हा शब्द ऐकला की अनेकांच्या मनात लगेच चुकीच्या कल्पना तयार होतात. प्रत्यक्षात आरोग्याच्या दृष्टीने सांगितला जाणारा मसाज म्हणजे सौम्य, नियंत्रित आणि वेदनारहित स्पर्श, ज्याचा उद्देश फक्त त्या भागातील ताण कमी करणे आणि रक्तप्रवाह सामान्य ठेवणे एवढाच असतो. याचा अर्थ असा अजिबात नाही की हा उपाय कोणत्याही आजारावर हमखास उपचार ठरतो किंवा कोणतीही चमत्कारिक क्षमता निर्माण करतो. म्हणूनच या विषयाकडे अतिशय संयमाने आणि जबाबदारीने पाहणे आवश्यक आहे. कोणताही मसाज करण्यापूर्वी स्वच्छतेला सर्वात जास्त महत्त्व दिले पाहिजे. हात स्वच्छ असणे, नखं कापलेली असणे आणि त्या भागाची योग्य स्वच्छता ठेवलेली असणे ही प्राथमिक अट आहे. स्वच्छतेकडे दुर्लक्ष केल्यास संसर्गाचा धोका निर्माण होऊ शकतो. विशेषतः त्वचा संवेदनशील असल्यामुळे कोणतीही चूक गंभीर परिणाम घडवू शकते. त्यामुळे आरोग्याच्या कोणत्याही पद्धतीत पहिली पायरी स्वच्छता आणि सुरक्षितता हीच असते. मसाज करताना वातावरणही शांत आणि ताणमुक्त असणे आवश्यक असते.
शरीर रिलॅक्स अवस्थेत असेल तरच कोणताही मसाज योग्य प्रकारे होऊ शकतो. घाई, ताण किंवा मानसिक अस्वस्थतेत केलेला कोणताही प्रयोग शरीरासाठी हितकारक ठरत नाही. त्यामुळे आधी मन शांत करणे, खोल श्वास घेणे आणि शरीर सैल सोडणे गरजेचे असते. हा भाग अनेक जण दुर्लक्षित करतात, पण प्रत्यक्षात हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. आरोग्यदृष्ट्या सांगितल्या जाणाऱ्या मसाजमध्ये कोणताही जोर, वेदना किंवा अति दाब देणे अपेक्षित नसते. स्पर्श हा सौम्य आणि नियंत्रित असावा लागतो. मुळाशीपासून वरच्या दिशेने हळू हालचाल करणे, दोन्ही बाजूंनी समान दाब ठेवणे आणि शरीराच्या प्रतिक्रियेकडे लक्ष देणे हे मूलभूत तत्व आहे. जर कोणत्याही क्षणी वेदना, जळजळ किंवा अस्वस्थता जाणवली तर तात्काळ थांबणे आवश्यक आहे. वेदना म्हणजे शरीर देत असलेला इशारा असतो आणि तो दुर्लक्षित करणे धोकादायक ठरू शकते. अनेकदा इंटरनेटवर अशा प्रकारचे दावे केले जातात की अमुक पद्धतीने मसाज केल्यास विशिष्ट परिणाम हमखास मिळतील. असे दावे वैज्ञानिक आधाराविना असतात. कोणत्याही आरोग्यविषयक बाबतीत एकच उपाय सर्वांसाठी असा नियम लागू होत नाही. प्रत्येक व्यक्तीचे शरीर वेगळे असते. त्याची शारीरिक रचना, आरोग्यस्थिती आणि जीवनशैली वेगळी असते. त्यामुळे एखाद्याला जे योग्य वाटते ते दुसऱ्यासाठी योग्य असेलच असे नाही. डॉक्टरांचा सल्ला घेणे हा या संपूर्ण प्रक्रियेतील सर्वात सुरक्षित मार्ग आहे. जर कोणाला वेदना, सूज, जखम, ताठरतेची समस्या किंवा इतर कोणतीही अस्वस्थता जाणवत असेल तर स्वतः प्रयोग करण्यापेक्षा तज्ज्ञ वैद्यकीय सल्ला घेणे अत्यावश्यक असते. डॉक्टर योग्य तपासणी करून नेमकी समस्या काय आहे हे सांगू शकतात आणि त्यानुसार उपचार किंवा मार्गदर्शन देऊ शकतात. मानसिक आरोग्याचाही या विषयाशी जवळचा संबंध आहे. ताणतणाव, चिंता आणि सततचा मानसिक दबाव याचा शरीरावर परिणाम होतो. अनेक वेळा शारीरिक समस्या या मानसिक कारणांमुळेही वाढू शकतात. त्यामुळे फक्त शारीरिक उपायांवर भर देण्याऐवजी मानसिक स्वास्थ्याकडेही लक्ष देणे गरजेचे आहे. नियमित व्यायाम, पुरेशी झोप, संतुलित आहार आणि तणाव कमी करण्याच्या सवयी या सर्व गोष्टी एकत्रितपणे आरोग्य सुधारण्यास मदत करतात. लिंगाशी संबंधित कोणतीही माहिती देताना समाजातील तरुण पिढीचा विचार करणेही तितकेच महत्त्वाचे आहे. चुकीची, अर्धवट किंवा उत्तेजक माहिती तरुणांच्या मनावर चुकीचा परिणाम करू शकते. म्हणूनच अशा विषयांवर बोलताना शब्दांची निवड, संदर्भ आणि उद्देश स्पष्ट असणे आवश्यक आहे.
आरोग्य शिक्षण हा उद्देश असावा, सनसनाटी किंवा चुकीच्या अपेक्षा निर्माण करणे नव्हे. आजकाल सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ आणि पोस्ट दिसतात, ज्यात कोणतीही वैद्यकीय पात्रता नसलेले लोक सल्ले देताना दिसतात. अशा माहितीवर विश्वास ठेवणे धोकादायक ठरू शकते. आरोग्याशी संबंधित कोणतीही गोष्ट करताना विश्वसनीय स्रोत, तज्ज्ञ डॉक्टर आणि प्रमाणित माहिती यांनाच प्राधान्य द्यावे. lingacha massage हा कोणताही उपचार नाही, कोणतीही हमखास गॅरंटी देणारी पद्धत नाही आणि कोणत्याही समस्येवरचा एकमेव उपायही नाही. तो फक्त काही विशिष्ट परिस्थितींमध्ये डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य राखण्यासाठीचा एक लहानसा भाग असू शकतो. यापेक्षा जास्त अपेक्षा ठेवणे चुकीचे ठरते. शेवटी एवढेच लक्षात ठेवणे गरजेचे आहे की मानवी शरीर हे अतिशय नाजूक आणि गुंतागुंतीचं यंत्र आहे.
त्याची काळजी घेण्यासाठी संयम, योग्य माहिती आणि जबाबदारी आवश्यक असते.
कोणत्याही प्रकारच्या अफवा, अतिरेक किंवा चुकीच्या प्रयोगांपासून दूर राहणे हेच खरे शहाणपण आहे. आरोग्यविषयक निर्णय घेताना लाज, भीती किंवा संकोच बाजूला ठेवून तज्ज्ञांचा सल्ला घेणे हेच दीर्घकाळासाठी फायदेशीर ठरते. ही माहिती केवळ शैक्षणिक आणि आरोग्याच्या दृष्टीने दिली जात आहे. कोणतीही वैद्यकीय समस्या असल्यास स्वतः उपचार न करता तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. योग्य माहिती, सुरक्षितता आणि जबाबदारी याच आरोग्याचा खरा पाया आहे. या संपूर्ण चर्चेचा एकच उद्देश आहे, योग्य माहिती, जबाबदारी आणि आरोग्य दृष्टिकोन. आपल्या शरीराशी संबंधित कोणताही विषय हा लाजेचा नसतो, पण तो अफवा, चुकीचे प्रयोग आणि अतिरेकापासून दूर ठेवणे हे आपल्या हातात असते. लिंगाशी संबंधित आरोग्य हा विषय अनेकदा गैरसमजांच्या भोवऱ्यात अडकतो. कोणी काहीतरी सांगतो, कोणी वेगळाच दावा करतो आणि शेवटी सत्य काय आहे हे समजण्याआधीच नुकसान होण्याची शक्यता निर्माण होते. म्हणूनच अशा विषयांवर माहिती घेताना आपण नेहमीच सावध, समजूतदार आणि वास्तववादी राहिले पाहिजे. आजच्या काळात इंटरनेटवर हजारो व्हिडिओ, पोस्ट आणि रील्स उपलब्ध आहेत, पण प्रत्येक माहिती खरी असेलच असे नाही. काही गोष्टी फक्त व्ह्यूजसाठी, लाईकसाठी किंवा लोकांच्या कुतूहलाचा फायदा घेण्यासाठी मांडल्या जातात. आरोग्याच्या बाबतीत मात्र अशा गोष्टींवर विश्वास ठेवणे धोकादायक ठरू शकते. शरीरावर केलेला चुकीचा प्रयोग हा कधीकधी आयुष्यभराचा त्रास देऊ शकतो.
त्यामुळे कोणतीही शंका, वेदना किंवा समस्या असल्यास स्वतः डॉक्टर होण्याऐवजी तज्ज्ञ वैद्यकीय सल्ला घेणे हाच योग्य मार्ग आहे.
हेही लक्षात ठेवा की आरोग्य म्हणजे फक्त एका भागापुरते मर्यादित नसते. शारीरिक आरोग्य, मानसिक स्वास्थ्य, जीवनशैली, आहार, झोप आणि तणाव या सगळ्या गोष्टी एकमेकांशी जोडलेल्या असतात.
फक्त एका उपायावर अवलंबून राहण्यापेक्षा संपूर्ण आरोग्याकडे लक्ष देणे अधिक महत्त्वाचे आहे. संयम, सातत्य आणि योग्य माहिती हेच दीर्घकाळ उपयोगी पडतात. जर हा व्हिडिओ पाहून तुम्हाला थोडीशी तरी योग्य माहिती मिळाली असेल, गैरसमज दूर झाले असतील किंवा आरोग्याबाबत अधिक सजग व्हायला मदत झाली असेल, तर हा उद्देश पूर्ण झालेला आहे असेच म्हणावे लागेल. अशा विषयांवर शांत, संतुलित आणि जबाबदार पद्धतीने चर्चा होणे ही आजच्या समाजाची गरज आहे.